नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. आजचा विषय म्हणजे आपण ज्या वस्तूच्या मागं पळतो ते वस्तू आपल्याला मिळत का नाही, त्याविषयी मी आज तुम्हाला सांगणार आहोत. कर ना सके हम प्यार का सौदा, कीमत ही कुछ ऐसी थी, जीती बाजी हार गए हम, किस्मत ही कुछ ऐसी थी. कर ना सके हम प्यार का सौदा, कीमत ही कुछ ऐसी थी. तर मित्रांनो, विषयावर येऊया. कसं आहे, आपण ज्या वस्तूच्या मागं मागं पळतो किंवा कशाच्याही आपण प्रयत्नात असतो की हे आपल्याला पाहिजेच, हे आपल्याला मिळालंच पाहिजे, ते वस्तू आपल्यापासून दूर दूर का जाते, का ते आपल्याला मिळत नाही, त्याविषयी आपण आज बोलणार आहोत. कोणत्याही वस्तूचे किंवा काही मिळवण्यासाठी जे आपण प्रयत्न करतो तर ते टेन्शन घेऊन करतो, चिंता घेऊन करतो, डिप्रेशनमध्ये जाऊन करतो, फ्री माइंड राहत नाही आपला. आपण त्या गोष्टीविषयी जे विचार करतो, हे जर मला नाही मिळालं तर कसं होईल, माझं भविष्य कसं होईल, या चिंतेत आपण राहतो आणि त्या चिंतेत राहून आपण प्रयत्न करतो. एक उदाहरण देतो. आपण लहानपणी याची कुत्र्याची गोष्ट ऐकली असेल. ते त्याच्या शेपटीच्या मागं इतका पळते, इतका पळते, इतका पळते, पण त्याची शेपूट मात्र त्याच्या तोंडात काही लागत नाही. शेपटीला पकडण्यासाठी ती गोल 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 फिरत राहते, परंतु त्याची शेपूट त्याच्या तोंडात कधी येते? जेव्हा ते एका जागी शांत बसून असते तेव्हा ॲटोमॅटिकली त्याची शेपूट त्याच्या तोंडाजवळ येऊन थांबते. तसंच आपलं आहे. तर आपण काय करतो, एखाद्या वस्तूच्या मागं किंवा एक कोणतीही काही आपल्याला मिळवायचं असेल त्याच्या मागं आपण टेन्शन घेऊन पळत राहतो. हे आपल्याला मिळालंच पाहिजे, यासाठी असं करा, त्यासाठी तसं करा, टेन्शन घ्या, झोप नाही घ्या, रात्र रात्र जागा. तर काय होते, त्यामुळं आपली निगेटिव्ह एनर्जी जे आहे ती त्यात मिसळली जाते, पॉझिटिव्ह आपली एनर्जी आहे ती लागत नाही, त्यामुळं ते वस्तू आपल्यापासून दूर दूर जाते. मी असं नाही म्हणत आहे की तुम्हाला प्रयत्न करू नका, प्रयत्न करा, पण शांत राहून प्रयत्न करा. स्वतःला जेवढं शांत ठेवता येईल तेवढं शांत ठेवा आणि नंतर प्रयत्न करा. त्या गोष्टीचा विचार करू नका की हे गोष्ट आपल्याला मिळाली नाही तर काय होईल, कारण की इथं निगेटिव्ह एनर्जी आली, मिळाली नाही तर.
आपण जर पॉझिटिव्ह राहून विचार केला की ही गोष्ट आपल्याला मिळाली तर इमॅजिनेशन करायचं, खुश राहायचं, आनंदी राहायचं, हे गोष्ट आपल्याला मिळाली आहे असं राहायचं, त्याच्यामुळं ते वस्तू तुम्हाला लवकरात लवकर मिळण्यात मदत होईल. पण आपण उलटं करतो, आपण डिप्रेशनमध्ये जातो, टेन्शनमध्ये जातो आणि ही वस्तू आपल्याला जर मिळाली नाही तर काय होईल असा विचार करून आपण जर ते प्रयत्न केले तर ते अनसक्सेसफुल होईल, त्यात सक्सेस मिळणार नाही. कारण की ते प्रकृतीच्या नियमातच येत नाही ना. लॉ ऑफ अट्रॅक्शन काय म्हणते, तुम्ही जशी व्हायब्रेशन पाठवसाल तसंच तुम्ही आकर्षित करसाल. आकर्षणाचा सिद्धांतच आहे मित्रांनो. तुमची व्हायब्रेशन जेवढी हाय असेल तेवढंच तुम्हाला मिळेल. त्या वस्तूविषयी तुम्ही प्रेम, त्या वस्तूवर एवढं प्रेम करा, पण पॉझिटिव्ह एनर्जी ठेवून. निगेटिव्ह एनर्जी आली नाही पाहिजे. निगेटिव्ह एनर्जी आली की ते वस्तू तुमच्याजवळून लांबच राहणार. कोणत्याही वस्तूसाठी आपण प्रयत्न करत असताना त्या वस्तूबद्दल चांगले विचार ठेवणे, त्या वस्तूची जे व्हायब्रेशन आहे त्याला आकर्षित करण्यासाठी तुमची व्हायब्रेशन त्या वस्तूला मॅच करावं लागेल. किंवा एखादी कार मॅनिफेस्ट करायची असेल किंवा एखादी पोस्ट असेल, कुणाला नोकरी पाहिजे असेल किंवा काही असेल, त्याची आणि तुमची व्हायब्रेशन मॅच झाली पाहिजे. जसं एखादी नोकरी आहे, त्या नोकरीवरचा व्यक्ती ज्याला ती नोकरी मिळाली आहे ते व्यक्ती कसा वागतो तसंच तुमच्यात तुम्ही फील करायचं आहे आणि तसंच तुम्ही जीवन जगायचं आहे त्या वस्तूसोबत. खोटं खोटं का होईना पण जीवन जगायचं आहे त्या वस्तूसोबत. त्यामुळं ते व्हायब्रेशन मॅच होते आणि ते वस्तू तुमच्याजवळ लवकरात लवकर आकर्षण होण्यात मदत होते. यानंतर जेव्हाही तुम्ही प्रयत्न कराल तेव्हा तुम्ही असे प्रयत्न करा. हो, तर ठीक आहे मित्रांनो, नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.